नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बघणार आहोत prasadacha sheera. शिरा मऊसूत होण्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत व त्याचे योग्य प्रमाणही सांगितले आहे, त्यामुळे तुमचा शिरा हा व्यवस्थित व परफेक्ट येईल. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा आपण सत्यनारायणाचा प्रसाद बनवतो तेव्हा सव्वाच्या प्रमाणामध्ये आपण ते घेतो, म्हणजे सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर, सव्वा किलो तूप असे घेतो. मी इथे ह्या वाटीने एक वाटी समप्रमाणामध्ये सर्व साहित्य घेतलेले आहे. एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि त्याच वाटीने एक वाटी तूप. इथं थोडेसे बदाम काजू मी बारीक करून घेतलेले आहे, इलायची बारीक करून घेतलेली आहे. इथे मी एक केळं घेतलेलं आहे, पण मी अर्धच टाकणार आहे. आता ह्याच वाटीने मी चार वाट्या मी दूध घेतलेलं आहे इथं. हे बघा, रवा जर जाड असेल तर तुम्ही चार वाट्या दूध घ्या, अन्यथा रवा जर बारीक असेल तुमचा तर तुम्ही तीन वाट्या दूध घेतलं तरी चालेल, ते बरोबर माप होईल. आणि सव्वा किलोचा जर प्रसाद करायचा असेल तर अडीच लिटर दूध आपल्याला लागेल. इथे मी आता कढई गरम करायला घेतलेली आहे व त्यामध्ये तूप पूर्ण टाकून घेणार आहे. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे, हे बघू शकता, व त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. हे बघा, तूप किती छान व्यवस्थित मिक्स होतं आहे याच्यामध्ये. तुम्ही घरासाठी जर करत असाल किंवा थोडा करत असाल तर तूप थोडं कमी घातलं तरी चालतं, पण प्रसादाच्या शिऱ्यासाठी समप्रमाणामध्येच आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे बघा, रवा किती छान भाजला जातोय. जसजसा आपला रवा भाजला जाईल तसतसा तो आपल्याला आता असा वर आलेला दिसेल आणि हलवतानाही थोडा हलका जातो. हे बघा, रव्याचा रंगही बदलत चाललेला आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला रवा भाजायचा आहे. आता यामध्ये मी अर्ध केळं बारीक स्लाइस करून घेतलेले त्याचे व ते टाकून घेतलेले आहे. त्यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता काजू बदाम आणि इलायचीची पावडर आहे ती पण मी टाकून घेतलेली आहे. सगळं आपल्याला साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. केळ्यांना पण किती छान रंग आलेला आहे, हे बघा. आता यामध्ये मी दूध टाकून घेणार आहे. दूध अगोदर मी गरम करून घेतलेलं आहे. दूध एकदम न घालता थोडं थोडं घाला, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स होतं रव्यामध्ये. हे बघा, मी थोडंच दूध घातलेलं आहे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं अगोदर आणि नंतर मी उरलेलं दूध थोडं थोडं करत घातलेलं आहे. त्यामुळे आपला हा रवा असतो तो कोरडा पडत नाही व शिरा मस्त मऊसूत होतो. हे बघा, आता आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी साखर घालून घेणार आहे व तिलाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसजशी साखर यामध्ये मिक्स होईल तसतसा आपला शिरा हा थोडा सैल होत जाईल. हे बघा, आता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत. यामुळे आपला शिरा मऊसूत होईल व चवीलाही छान लागेल. मी आता झाकण काढून घेतलं आहे. एक दोन मिनटं यावर झाकण मी ठेवलेलं होतं. त्याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, किती छान मऊ वाटतोय आपला शिरा. आता बघा, एक दोन मिनिटानंतर बघा कसं तूप सुटले शिऱ्याला आपल्या आणि किती मऊसूत दिसतोय आपला शिरा. बघा, कलरही खूप छान आलेला आहे. याप्रमाणे तुम्ही जर शिरा बनवाल तर खूप छान येईल. आता मी सर्विंग प्लेटवर एक केळीचं पान घेतलेलं आहे व त्यावर आता हा शिरा काढून घेतलेला आहे. बघा किती छान वाटतोय वाटतोय ना सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. आणि प्रसादाचा शिरा म्हटला की तुळशीच्या पानांशिवाय तो अपूर्णच असतो. मी दोन तीन तुळशीचे पानं त्यावर ठेवलेली आहे. तुम्ही सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा याप्रमाणे कराल तर तो व्यवस्थित आणि छान बनेल. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.